लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्यापाठोपाठ लगेचच मे महिन्याच्या देखील 11व्या हप्त्याची रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. सोबतच आता लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये आता मिळणार. राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिला असून आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आणि सोबतच आता गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता सरकारने 18 जिल्हे जाहीर केले असून आज पहिल्या टप्प्यामध्ये 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे 830 रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा झाले असून लगेचच आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये व गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये म्हणजेच की आता एकूण 2330 रुपयांची रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता सरकारने देखील पैसे वाटपासाठी मंजुरी दिली असून आता कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम आता जमा होणार आहे. मात्र आता सरकारची अतिशय महत्त्वाची सूचना पाहायला मिळत आहे. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्यानंतर लगेचच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये म्हणजेच की एकूण आता 2330 रुपयांचा लाभ घेण्यासाठी आता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे. ते छोटंसं काम केलं की लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती आता कोणत्या क्षणी मे महिन्याच्या देखील हप्त्याची रक्कम आता जमा होईल. आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची सूचना दिली असून लाडक्या बहिणींना आता एक महत्त्वाचं काम करावं लागणार आहे. आता कोणतं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता राज्य सरकारने 18 जिल्हे जाहीर केले असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता जमा करण्यामध्ये येणार असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मग आता कोणतं छोटंसं काम केल्यानंतर एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्यापाठोपाठ लगेचच मे महिन्याच्या देखील 11व्या हप्त्याचे पैसे मिळणार आहेत. तसेच आता गॅस सिलेंडरच्या देखील 830 रुपयांच्या लाभासाठी आता काय करावं लागणार आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये आता कोणत्या 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या पाठोपाठ लगेचच मे महिन्याच्या देखील 11व्या हप्त्याचे पैसे आणि गॅस सिलेंडरचे देखील पैसे वाटप करण्यामध्ये येणार आहेत. सविस्तर असे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला व चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील आता मे महिन्याच्या हप्त्याचा लाभ होईल. तर आता स्क्रीनवरती पाहत चला, कारण की राज्य सरकारने देखील लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. फक्त आता लक्षपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता तुम्हाला देखील मे महिन्याच्या हप्त्याचा लाभ होईल. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिला आहे. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्यापाठोपाठ लगेचच मे महिन्याच्या देखील 11व्या हप्त्याची रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सोबतच आता लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये आता मिळणार आहेत, कारण की राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. आता सरकारने 18 जिल्हे जाहीर केले असून पहिल्या टप्प्यामध्ये आता 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्यानंतर मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये अशी रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग आता हे 18 जिल्हे कोणते आहेत, सविस्तर जिल्ह्यांची नावे देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता राज्य सरकारने अजून एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे, तो म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्यानंतर लगेचच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये म्हणजेच की एकूण 2330 रुपयांच्या लाभासाठी देखील आता तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे. ते छोटंसं काम केलं तरच तुमच्या बँक खात्यावरती आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये अशी रक्कम जमा होणार आहे. आता हे कोणतं काम करावं लागणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता राज्य सरकारने पैसे वाटपासाठी देखील मंजुरी दिली असून आता कोणत्याही क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या देखील हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये म्हणजेच की एकूण 2330 रुपयांची रक्कम आता कोणत्या 18 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता सविस्तर जिल्ह्यांची नावे सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता लातूर जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. लातूर जिल्ह्याचा जर विचार केला तर आता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता लगेचच लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये म्हणजेच की आता लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एकूण 2330 रुपयांची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. यामध्ये आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्यानंतर मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये प्लस गॅस सिलेंडरचे 830 रुपये म्हणजेच की एकूण 2330 रुपयांची रक्कम आता लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता बीड जिल्ह्याचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे. आता बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर आता या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती लवकरच मे महिन्याच्या देखील 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतरचा जो पात्र जिल्हा आहे तो म्हणजेच आता पुणे जिल्हा.
आता पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता लवकरच पुणे देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्यानंतर लगेचच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याच्या लाभासाठी आता लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करावं लागणार आहे. आता हे कोणतं छोटंसं काम केल्यानंतर एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्यानंतर लगेचच मे महिन्याच्या देखील 11व्या हप्त्याची रक्कम आता मिळणार आहे, ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 10व्या हप्त्याची रक्कम ही जमा झाली असून आता लवकरच नाशिक देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता कोणत्या क्षणी मे महिन्याच्या देखील 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता नाशिक जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर यामध्ये आता पुणे जिल्हा असेल, रायगड असेल, मुंबई असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या देखील जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अजून आता बऱ्याच जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. सविस्तर जिल्ह्यांचे नावे देखील मी पुढे सांगणार आहे, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यापूर्वी आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे, तो म्हणजेच की आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचे 830 रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग आता गॅस सिलेंडर योजनेच्या 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला आता काय करावं लागणार आहे ते मी सविस्तर सांगत आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर गॅस सिलेंडरचे 830 रुपयांच्या लाभासाठी तुमचा जो गॅस सिलेंडर आहे हा महिलेच्या नावावरती म्हणजेच की तुमच्या नावावरती असणे गरजेचं आहे. नंतर तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरच्या 830 रुपयांचा लाभ घेऊ शकता. यासाठी तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करून नोंदणी देखील करू शकता. तसेच तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन तुम्ही हा अर्ज करू शकता. म्हणजेच की तुम्हाला आता तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला आता अर्ज करायचा आहे, म्हणजेच की नोंदणी करायची आहे. म्हणजेच की आता तुम्ही जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही जर अर्ज केला की लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता जमा होतील. हा देखील आता राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता कोणते दोन कामे केल्यानंतर लगेचच मे महिन्याच्या देखील 11व्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहेत ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता स्क्रीनवरती पाहत चला, कारण की आता राज्य सरकारने देखील पैसे वाटपासाठी आदेश दिले आहेत. म्हणजेच की आता राज्य सरकारने देखील पैसे वाटपासाठी मंजुरी दिली असून आता कोणत्याही क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम जमा होईल. आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी काय करावे लागणार आहे ते मी तुम्हाला सांगतो. त्यापूर्वी आता चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला देखील मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता मिळतील. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे काम करून ठेवावे लागणार आहेत. आता पहिलं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता eKYC करून घ्यावी लागणार आहे.
तुम्ही जर eKYC नसेल केले तर तात्काळ eKYC करून घ्या, जेणेकरून हप्ता जसा जाहीर होईल तसेच तुमच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कमही जमा होईल. म्हणजेच की आता एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये आता तुमच्या बँक खात्यावरती जमा झाले असून आता लगेचच मे महिन्याच्या देखील 11व्या हप्त्याची रक्कम म्हणजेच की 11व्या हप्त्याचे 1500 रुपये सर्वात आधी मिळवण्यासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे काम करावे लागणार आहेत. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला eKYC करून घ्यावी लागणार आहे, eKYC करून घ्यावी लागणार आहे. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. हे दोन महत्त्वाचे काम केल्यानंतर लगेचच तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम ही सर्वात आधी आता जमा होईल. त्याचबरोबर आता पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या बँकेमध्ये ही रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण सविस्तर पाहूयात. आता या ठिकाणी पहिली जी बँक म्हणजेच की ते आहे SBI. तुमचं जर आता SBI बँकेमध्ये जर खातं असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम ही जमा होईल. म्हणजेच की 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आता सर्वात आधी SBI बँकेमध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर दुसरी जी बँक आहे ती म्हणजेच की पोस्ट बँक. आता पोस्ट बँकेचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. या जर बँकेमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे 1500 रुपये आता सर्वात आधी मिळणार आहेत. त्याचबरोबर तिसरी जी बँक आहे ती म्हणजेच की आता IDBI bank. या देखील बँकेमध्ये सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे. आणि चौथी जी बँक आहे ती बँक बँक ऑफ महाराष्ट्र. या देखील बँकेमध्ये सर्वात आधी आता रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. त्याचबरोबर आता बाकीच्या जिल्ह्यांची नावे सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता यामध्ये बीड असेल, परभणी असेल, लातूर असेल, नांदेड, हिंगोली, वाशिम, जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, पुणे, ठाणे या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना दिलासा मिळणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.